आता ह्या कुबड्यांचा उल्लेख कोणी केला तर अमित शहा यांनी, या देशाचे गृहमंत्री, भाजपाचे चाणक्य. त्यांची उद्दिष्ट काय आहेत हे शोधण्यापेक्षा त्यांनी केलेलं वक्तव्य, त्यातून आपल्याला काय साध्य करायचं आहे, काय साधायचं आहे आणि आपल्याला कसं काय मजबूत करायचं आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. एवढंच मी सांगू शकतो या इतर पक्षांना, त्यांच्या नेत्यांना. एकाच नेत्यासाठी आहे का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात चर्चा कशावर चालू आहे तर कुबड्यांवरती. ज्या कुबड्या पंगू अपंग माणूस आपल्या काखेत घेऊन त्याचा आधार घेऊन चालतो त्या कुबड्या. आता या कुबड्यांची भीती कोणाला दाखवली जाते, दहशत कोणाला दाखवली जाते तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना. आता ह्या कुबड्यांचा उल्लेख कोणी केला तर अमित शहा यांनी, या देशाचे गृहमंत्री, भाजपाचे चाणक्य कोण? अमित शहा यांनी याचं वक्तव्य केलं. महाराष्ट्रात ते आले होते, दौऱ्यावर होते आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन केलं आणि त्यांना काय सांगितलं त्यांनी की भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात आता कुबड्यांची आवश्यकता नाही आहे, तो स्वबळावरती निवडणूक लढवू शकतो आणि जिंकूसुद्धा शकतो, असं त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. आणि ह्या अगोदरसुद्धा त्यांनी सांगितलं होतं. ह्या अगोदर म्हणजे कधी या लोकसभेच्या निवडणुका झाल्यात त्या दरम्यानसुद्धा त्यांनी सांगितलं होतं आपल्या कार्यकर्त्यांना. त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली त्या दरम्यानसुद्धा त्यांनी सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीला आता कोणाच्याही आधाराची आवश्यकता नाही, भारतीय जनता पार्टी हा स्वबळावरती ह्या निवडणुका लढवू शकतो आणि जिंकू शकतो. हे त्यांनी नवीन काय सांगितलेलं नाही आहे, पण इथे त्यांनी उल्लेख केला कुबड्यांचा. आता सध्या ह्या वर्तमान परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत दोन पक्ष आहेत, एक राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा पवार आणि एक शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे, हे दोघं त्यांच्यासोबत आहेत. त्या कुबड्यावरती भारतीय जनता पार्टी आहे का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? त्या कुबड्यांवरती भारतीय जनता पार्टी आहे का? तुम्हाला काय वाटते?
ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीला जी काय मतं मिळाली आहेत, जे काय त्यांचे उमेदवार निवडून आले आहेत, जो काय संख्याबळ त्यांच्याकडे आहे, ते बघितल्यानंतर तुम्हाला असं दिसते का की भारतीय जनता पार्टी ह्या दोघांच्या कुबड्यावरती उभी आहे? जरा आपली मतं कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला आजच्या घडीला सुद्धा या दोन्ही पक्षांची आवश्यकता नाही आहे. जे कोण आताच्या घडीला अपक्ष म्हणून निवडून आलेत ते भारतीय जनता पार्टीसोबत येऊ शकतात, ते भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होऊ शकतात किंवा इतर पक्षामधील आमदार जे आहेत निवडून आलेले ते आपापल्या पक्षांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होऊ शकतात. आणि जर ते भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेत तर भारतीय जनता पार्टीला कुबड्यांची आवश्यकता आहे का? हा मी तुमच्यासमोर ठेवलेला एक मुद्दा आहे. त्यानुसार तुम्ही ठरवा की वर्तमान परिस्थितीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला कुबड्यांची आवश्यकता आहे का? आणि ज्या प्रकारे हे अमित शहा, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदीजी यांनी हा पक्ष मोठा केला आहे, या पक्षाची पाळंमुळं अगदी खोलपर्यंत पोचवली आहेत या देशामध्ये, त्यानुसार भारतीय जनता पार्टीला कुबड्यांची आवश्यकता आहे का? मित्रांनो, इथे भय काय दाखवलं जाते आहे की भारतीय जनता पार्टी हा परप्रांतीय आहे. महाराष्ट्रात सध्या भय काय दाखवलं जाते, भारतीय जनता पार्टी हा परप्रांतीय पक्ष आहे, हा गुजराती पक्ष आहे, असा एक भय दाखवलं जाते. आणि हे वास्तव आहे का? तुम्हाला असं दिसून येते का? जर तसं असतं तर त्या पक्षामध्ये कार्यरत असणारे जे मुख्यमंत्री आहेत, जे मराठी आहेत, महाराष्ट्रीयन आहेत, त्यांनी ते मान्य केलं असतं का? सरळ साधी गोष्ट आहे. मग उद्या सकाळी हा शिवसेना हा पक्ष असो किंवा राष्ट्रवादी हा पक्ष असो, हा फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित राहिला आहे. त्याच्या मागे कारण एकच आहे, तर त्या पक्षाच्या नेत्यांना आपला पक्ष देशाच्या पातळीवरती पसरवता आला नाही, विस्तृत करता आला नाही. मग ही कमजोरी कोणामध्ये आहे तर त्या नेत्यांमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्यावेळी दोनच उमेदवार निवडून आले होते, लालकृष्ण अडवाणी आणि अटल बिहारी वाजपेयी, त्यावेळी संसदेमध्ये काय म्हणाले होते विरोधी? हम दो हमारे दो, हम दो हमारे दो.
लक्षात आलं का मित्रांनो? तोच तो हम दो हमारे दो आज ह्या देशामध्ये सत्ता राबवतोय, सत्तास्थानी आहे तोच पक्ष, आणि तो सुद्धा कसा अगदी बळकटरित्या, ताकदीने, संख्याबळाने. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी तोंडसुख घेतलं, संजय राऊतांनी तोंडसुख घेतलं, त्याच्यावरती शरद पवारांनी तोंडसुख घेतलं, काँग्रेसच्या नेत्यांनी तोंडसुख घेतलं. काय तोंडसुख घेतलं तर कुबड्या. आणि कोणाला त्यांनी घाबरवण्याचा प्रयत्न केला? एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना. पण तत्पूर्वी ह्या उद्धव ठाकरेंनी ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी होती की आपणच कुबड्या बनलो, आपणच कुबड्या बनलो. कारण मित्रांनो, कुबडी हा जो प्रकार आहे ना, तो काही काळापुरताच मर्यादित असतो. समजा एखादा व्यक्ती अपघातग्रस्त झाला असेल आणि त्याचे पाय हे झाले असतील, कमकुवत झाले असतील, जोपर्यंत त्याच्यात जीव येत नाही, जोपर्यंत तो मजबूत होत नाही पाय, तोपर्यंतच तो कुबड्या वापरणार, अन्यथा त्याला कुबड्यांची आवश्यकता नाही. पण जो पंगूच आहे, म्हणजे जन्मतःच पंगू आहे, त्याला कुबड्यांची आवश्यकता लागणार. मग जो पक्ष बाळासाहेबांनी अगदी मजबूतरित्या उभा केला होता, त्याचा विस्तार केला, त्याची एक विचारधारा होती, अशा पक्षाची माती करून टाकली ह्या उद्धव ठाकरे यांनी. तो जन्मतः पंगू नव्हता, त्याला पोलिओ झालेला नव्हता ह्या शिवसेना पक्षाला. मग त्याला पंगू कोणी करून ठेवलं? त्या पक्षाला कुबड्यांची आवश्यकता काय आहे? आजच्या घडीला तेच दिसते. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक वेगळा विषय आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक वेगळा विषय आहे, पण तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सुद्धा कशाची आवश्यकता लागते तर कुबड्यांची. मग तुम्ही ह्या कुबड्या शोधताय आता. आता त्यांनी आणखीन एक कुबडी शोधली, ती म्हणजे मनसे. या अगोदर दोन कुबड्या घेऊन ते चालतायत, ते म्हणजे कोण? शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष. आणि ते दुसऱ्याला काय देत आहेत? ज्ञान देत आहेत, पाजळत आहेत.
मित्रांनो, ह्यांनी एक वक्तव्य केलं होतं उद्धव ठाकरे यांनी यापूर्वी, ज्यावेळी ते महायुतीतून महाविकास आघाडीमध्ये आले त्यावेळेला 2019च्या निवडणुकीनंतर त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं त्यावेळीची गोष्ट, आणि ते मुख्यमंत्री बनले सुद्धा. मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की आम्ही सडलो, युतीमध्ये आम्ही सडलो. मग आता तुम्ही युतीमध्ये सडलात आणि भाजपाने तुमची अधोगती केली होती, एवढं तुम्हाला ज्ञान मिळालं, एवढे तुम्ही जागृत झालात, त्यानंतरसुद्धा तुम्ही काय केलं, महाविकास आघाडीमध्ये आलात आणि महाविकास आघाडीमधील त्या पक्षांचा आधार घेतला. जे काय तुम्ही सडला होतात त्या युतीमध्ये, ती सडण्याची प्रक्रिया तुम्ही तशीच चालू ठेवली त्या महाविकास आघाडीमध्ये येऊनसुद्धा, आणि आपली विचारधारा तुम्ही काय केली, मातीमोल केली. हे तुम्ही कधी समजणार, हे तुम्हाला कधी कळणार? तुमची अवस्था आता कुबड्यांसारखी झालेली आहे. तुमची अवस्था आता कुबड्यांसारखी झालेली आहे. अमित शहाने जो इशारा दिला आहे तो सर्व पक्षांनाच आहे, तो सर्व पक्षांना आहे. मग ते त्यांच्यासोबत जे आहेत त्यांनासुद्धा आहेत आणि इतरांनासुद्धा आहेत. आणि त्यांच्यासोबत असलेल्या पक्षांना हे माहिती आहे की आमची आवश्यकता नाही आहे. भारतीय जनता पार्टीला आजही वर्तमानामध्ये सुद्धा आपली आवश्यकता नाही आहे, हे समजून आहेत, हे उमजून आहेत, हे अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदेसुद्धा. त्यामुळे ते आपापल्या परीने आपापला पक्ष बळकट करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ह्या उलट हे उद्धव ठाकरे आणखीन कसं काय आपण पंगू होऊ, आणखीन कशी आपली कमजोरी आपल्यात निर्माण होईल, आपण आणखीन कसं अधोगतीला जाऊ यावरतीच काम करतायत. त्याने आताही या वर्तमान परिस्थितीतसुद्धा स्वतःच्या बळावरती निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवलेली नाही आहे. किंबहुना राज ठाकरे म्हणालेत की आमच्यासोबत जर आलेत तर ठीक आहे, नाही आलेत आमच्यासोबत कोणी तरी आम्ही एकटे लढवू शकतो, एकला चलो रे. म्हणजे राज ठाकरेंमध्ये सुद्धा ती ताकद आहे, क्षमता आहे, कुवत आहे. एकही आमदार त्यांनी निवडून आणलेला नसताना सुद्धा एकही नगरसेवक नाही आहे त्यांच्याकडे आता, असंच म्हणायला हरकत नाही. म्हणजे त्यांच्याकडे कोणताही संख्याबळ नसताना सुद्धा राज ठाकरे एकला चलो रे ह्या धर्तीवरती सुद्धा लढण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे.
आणि ही गोष्ट उद्धव ठाकरेंना कळत नाही आहे का? फक्त काय टोमणे मारणे. आता ते टोमणे कोणाला मारतायत? टोमणे कोणाला मारतायत? तर एकनाथ शिंदे यांना. टोमणे कोणाला मारतायत? अजितदादा पवार यांना. भीती कोणाला दाखवतायत? अजितदादा पवार यांना, एकनाथ शिंदे यांना. पण स्वतःची अवस्था अशी झाली आहे, ज्या कुबड्या आता कोणालाही कामाच्या नाही आहेत अशा कुबड्या तयार झालेल्या आहेत आणि त्या कुबड्या कामाच्या नसल्यात तो एखादा पंगू माणूस जो क्षतिग्रस्त झाला होता, तो पंगू माणूस आता स्वतःच्या पायावर उभा राहायला लागला असेल तर तो त्या कुबड्या काय करेल? जोपासत राहील का? कुरवाळत राहील का? नाही ना, त्या कुठेतरी कोनाड्यात टाकेल, कुठेतरी कोनाड्यात टाकेल. आणि हीच अवस्था आज ह्या उद्धव ठाकरेंची निर्माण झालेली आहे. पण ते समजणार कधी? काय असते माहिती आहे मित्रांनो, दुसऱ्याला दोष देणं सोपं असते, दुसऱ्यावरती बोट ठेवणं सोपं असते, दुसऱ्याला घालून पाडून घालून पाडून बोलणं सोपं असते, दुसऱ्याच्या कमतरता, दुसऱ्याच्या उणीवा दाखवणं सोपं असते. पण त्याच स्वतःची कमजोरी, स्वतःच्या उणीवा शोधून काढून त्याच्यावरती काम करणं आवश्यक असते, हे ते विसरतात. आणि मग ह्या अशा भाष्य ते करतात, अशी टीका टिप्पणी करतात. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नक्की अमित शहा यांनी कोणाला इशारा दिला? एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनाच फक्त इशारा दिला का? माझ्या मते तरी त्यांनी सर्वांना इशारा दिलेला आहे. त्यांना हे सांगून द्यायचं आहे की आजच्या घडीला भारतीय जनता पार्टीला कोणाचीही आवश्यकता नाही आहे. तो स्वबळावरती निवडणूक लढवू शकतो आणि जिंकूसुद्धा शकतो. हे त्यांनी सर्व पक्षांना दिलं आहे, जे त्यांच्यासोबत आहेत त्यांनासुद्धा आणि जे विरोधात आहेत त्यांनासुद्धा. उलट पक्षी काँग्रेसला प्रत्येक राज्यात जाऊन कुबड्या घ्याव्या लागत आहेत. ज्या काँग्रेसने त्या संसदेमध्ये भाजपाची खिल्ली उडवली होती, हम दो हमारे दो, त्या काँग्रेसला आता इतर राज्यांमध्ये जाऊन, देशभरामध्ये जाऊन किंवा देशाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कुबड्या घ्याव्या लागतात. ही परिस्थिती का त्यांच्यावरती आली आहे? कारण त्यांना तो पोलिओ झालेला आहे. आता ते पोलिओ झालं आहे. यापूर्वी पोलिओ होतो का? पोलिओची परिस्थिती यापूर्वी होती का त्यांची? नाही.
त्याच्या क्षमता होती. म्हणजे भारत स्वातंत्र्यानंतर हा एकमेव असा पक्ष होता ज्याच्यात ताकद होती, स्वबळ होतं. पण हे स्वबळ त्यांनी कधी घालून बसलेत, का घालून बसलेत, याचं त्यांनी कारण शोधलेलं नाही आहे. आता ह्याच पक्षाचे कार्यकर्ते, नेते, समर्थक हे आता भारतीय जनता पार्टीच्या ह्या विधानावरती, ह्या अमित शहांच्या विधानावरती तोंडसुख घेत आहेत. हास्यास्पद आहे की नाही? हास्यास्पद आहे की नाही? मग मित्रांनो सांगा, अमित शहा यांनी कुबड्या कोणाला म्हटलं? कुबड्या कोणाला म्हटलं? तसं बघायला गेलं तर कुबडी कोणती होती? तर शिवसेना, म्हणजे आपले उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांना त्यांनी कुबडी म्हटलेलं आहे, कारण आजच्या घडीला सुद्धा ते कुबड्या म्हणूनच वावरत आहेत. उद्धव ठाकरेंना त्यांनी कुबडी म्हटलेलं आहे आणि त्या कुबडीची आवश्यकता नाही आहे आणि ती कुबडी काही कामाची नाही आहे हे लक्षात आणून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. कोणाला? राज ठाकरे यांना. जर ह्या कुबडीचा तुम्ही आधार घ्याल तर तुम्ही नामशेष व्हाल. काय हा इशारा कोणाला दिला आहे? राज ठाकरे यांना. ह्या कुबडीचा जर वापर कराल तर तुम्ही नामशेष व्हाल, कारण ती कुबडी कशी आहे? स्वार्थी आहे, मतलबी आहे. ती तुम्हाला कधीही धोका देईल, ती कधीही धोका देईल. जशी ह्या कुबडीने आम्हाला 2019च्या निवडणुकीनंतर रिझल्ट लागल्यानंतर, निकाल लागल्यानंतर धोका दिलेला आहे. हा इशारा त्यांनी राज ठाकरे यांना सुद्धा दिलेला आहे. ह्या कुबडीचा आधार घेऊ नका. आणि ह्या ज्या काय तुम्ही वल्गना करताय निवडणूक आयोगाच्या विरोधात, जो काय मोर्चा काढणार आहेत तो मोर्चा आता आवरा आणि स्वतःला प्रबळ करा, ताकदीवान बना आणि तुम्ही एक विरोधी पक्षनेता तरी बना, म्हणजे हळूहळू तुमच्याकडे सत्तासुद्धा येईल. हा सांगण्याचा प्रयत्न केला आहे अमित शहा यांनी. आता हे इशारे कशा प्रकारे समजायचेत, कशा प्रकारे उमजायचेत, त्याच्यावरती कसा काय अभ्यास करायचा, विचार करायचा, ते इशारे कोणाला आहेत ते कसे समजून घ्यायचेत, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी ते कसं घेतलं, उद्धव ठाकरेंनी कसं घेतलं, त्या एकनाथ शिंदेंनी कसं घेतलं, त्या अजितदादा पवारांनी कसं घेतलं, त्या काँग्रेस पक्षाने कसं घेतलं, हे महत्त्वाचं आहे. ते कसं घेतलं, सकारात्मकरित्या कसं घेतलं आणि स्वतःचा उद्धार कसा केला, स्वतःची अस्तित्व कसं टिकवलं हे महत्त्वाचं आहे. अमित शहा काय बोललेत, कोणाला बोललेत, त्याच्यामागे त्यांचे उद्देश काय आहेत, त्यांची उद्दिष्ट काय आहेत हे शोधण्यापेक्षा त्यांनी केलेलं वक्तव्य, त्यातून आपल्याला काय साध्य करायचं आहे, काय साधायचं आहे आणि आपल्याला कसं काय मजबूत करायचं आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. एवढंच मी सांगू शकतो या इतर पक्षांना, त्यांच्या नेत्यांना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? अमित शहा यांनी केलेलं हे वक्तव्य एकाच पक्षासाठी आहे का, एकाच नेत्यासाठी आहे का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.